नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, PWD exam 2023 याचं एक नवीन प्रसिद्ध पत्रक जे आहे ते जाहीर झालेलं आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याची आज नवीन सुधारित जे MERIT LIST आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा त्यांनी या प्रसिद्ध पत्रकामध्ये काय दिलेलं आहे. या प्रसिद्ध पत्रकासोबत updated objection summary, valid objection details व त्यासोबत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची सुधारित नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघा त्यांनी यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची सुधारित तुमच्या गुणांची यादी जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. आफ्टर नॉर्मलायझेशन तुम्हाला किती मार्क्स आहे हे त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यांनी इथे 7 नंबरचा पॉईंट दिलेला आहे. यापुढे कोणतेही लेखी किंवा ईमेल अथवा अन्य मार्गाने प्राप्त आक्षेप हरकती विचारात घेण्यात येणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तुम्ही जर ही सुधारित यादी चेक केली नसेल तर चेक करा आणि यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.